सामाजिक न्याय विभागाचा निधी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना व वारकरी महामंडळासाठी देण्याचा घेतलेला शासन निर्णय विरोधात भारतीय दलित महासंघाचे इस्लामपूर येथे आंदोलन. तहसीलदार यांना देण्यात आले निवेदन. महाराष्ट्र राज्य सरकारने 14 जुलै 2024 रोजी अनुसूचित जातींच्या उन्नतीसाठी व प्रगतीसाठी असणारा सामाजिक न्याय विभागाचा निधी हा मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना व वारकरी महामंडळास देण्याचा घेतलेला घटनाबाह्य व अनुसूचित घटकांवर अन्याय करणारा शासन निर्णय तात्काळ मागे घ्यावा. तसेच महाराष्ट्र सरकारने अनुसूचित घटकातील 59 जातींच्या उन्नतीसाठी व प्रगतीसाठी असणाऱ्या सामाजिक न्याय विभागाच्या निधीतून विद्यार्थ्यांना देण्यात येणारी शिष्यवृत्ती व PhD संशोधकांना देण्यात येणाऱ्या फेलोशिपमध्ये वाढ करण्यात यावी. रमाई आवास घरकुल योजनेस वाढीव निधी दिला जावा. आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना व जातीय द्वेषातून अन्याय झालेल्या पीडितांना वाढीव अनुदान दिले जावे. तसेच दलित वस्त्यांच्या विकासासाठी असणाऱ्या निधीत वाढ करावी. यासारख्या विविध मागण्यांसाठी भारतीय दलित महासंघाच्या वतीने इस्लामपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर आज सोमवार दिनांक 26 पासून आंदोलन सुरू केले आहे. जसे निवेदन तहसीलदार सचिन पाटील यांना देण्यात आले.
सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. भारतीय दलित महासंघ पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलीप मोरे भाऊ. या अनुसूचित जातींच्या निधी या शासनाने दुसऱ्या ठिकाणी वळवण्याचं जे काम केलं, त्याबद्दल आम्ही लाख लाख उपोषण त्या ठिकाणी तहसीलदार ऑफिसच्या समोर, डॉक्टर बाबासाहेबांच्या समोर या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. त्याबद्दल हे तातडीने त्यांनी विचार करावा, नाहीतर आंदोलन पुन्हा आम्ही छेडण्याचं काम करू हे इशारा देत आहे आणि त्यांनी लवकरात लवकर हे रद्द करावा शासनाची.
14 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र शासनानं सामाजिक न्याय विभागाचा विविध निधी जो आहे तो मुख्यमंत्री तीर्थ योजना व वारकरी महामंडळ, त्याचप्रमाणे हे लाडकी बहीण यांना देण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वापरलेला आहे. त्यामुळं अनुसूचित जातीच्या 29 जातीची फार मोठी गैरसोय होणार आहे. आमची मागणी एकच आहे, जो सामाजिक न्याय विभागाचा निधी आहे तो दलित समाजासाठी वापरण्यात यावा. ज्या निधीचा वापर घटनात्मकदृष्ट्या आणि कायद्याच्या दृष्टीनं फक्त दलित समाजावर करायला पाहिजे, त्या निधीचा हा सरकार, महाराष्ट्र सरकार हा गैरवापर करत आहे आणि या महाराष्ट्र शासनाचा आम्ही निषेध करत लक्षात घ्या. सदरच्या महाराष्ट्र शासनाने या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ जर तो निधी दलित समाजाच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी नाही वापरला तर आम्ही येत्या 15 दिवसामध्ये मंत्रालयाला घेराव घालून बोंबाबोंब आंदोलन करू आणि होणाऱ्या कायदा सुव्यवस्था प्रश्नाला शासन जबाबदार राहील याची गांभीर्याने नोंद घ्या.